मराठवाड्यासह राज्यातील काही भागात पावसानं थैमान घातलंय. दुष्काळी गावांना अतिवृष्टीने झोडपल्यानं गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. नद्यांच्या पाणी पातळीवर अभूतपूर्व अशी वाढ झाल्यानं अनेक गावांमध्ये पुराचं पाणी शिरलं आहे. सीना नदीला इतिहासात पहिल्यांदाच पूर आलाय. नदीचं पाणी लांबोटी इथं सोलापूर पुणे महामार्गावर आलं आहे. यामुळे सोलापूर पुणे महामार्ग 23 सप्टेंबरच्या रात्री 11 वाजल्यापासून पूर्णपणे बंद करण्यात आलाय. परिणामी महामार्गावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. पुढे वाहतूक बंद असल्यामुळे गाड्यांनी आपला मुक्काम वरवडे टोलनाक्यावरच ठेवला आहे आणि यामुळे प्रचंड लांब गाड्यांच्या रांगा वरवडे टोलनाक्यावर पाहायला मिळाल्या. उत्तर सोलापुरातील तिने गावाजवळ सीना नदीच्या पुलावरून वाहतूक बंद केली आहे. सोलापूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक सुद्धा बंद केल्याची माहिती समोर येत आहे. सीना नदीचं पाणी ओसरेपर्यंत ही वाहतूक बंद राहण्याची शक्यता आहे. वाहतूक बंद असल्यानं दैनंदिन जनजीवन विस्कळीत झालंय.